हॅलो टू एव्हरीवन, कसे आहात सगळे? रेडिओ MPSC गुरु ऐकताय ना? Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये me RJ Priya तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 30 जुलै. आजच्या दिवसाची सुरुवात करूया एक चांगला आणि प्रेरणादायी विचार ऐकून. ऐकूया आजचं विचारधन हे सत्र. आयुष्यातल्या नकारात्मक आणि वाईट गोष्टी आपण एक एक करून काढून टाकायला सुरुवात केली की आपोआपच आयुष्यात चांगल्या गोष्टींसाठी जागा तयार होते. यावरून इतकंच सुचवायचं आहे की कुठलाही नकारात्मक विचार न करता आणि तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या किंवा घडून गेलेल्या वाईट गोष्टी डोक्यातून काढून टाका. म्हणजेच काय होईल तर तुमच्या आयुष्यात सकारात्मकता म्हणजेच पॉझिटिव्हिटी नक्कीच येईल आणि आयुष्यात चांगल्या गोष्टी नक्कीच घडतील. या चांगल्या आणि प्रेरणादायी विचारानंतर ऐकूया dinvishesh हे सत्र. आत्ताचा क्षण हा पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. यातले काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होत असतात. विद्यार्थी मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. सर्वप्रथम जाणून घेऊया आजच्या दिवशी घडलेल्या काही महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटनांविषयी. इसवी सन पूर्व 762 साली खलिफा अल मनसूर यांनी बगदाद या शहराची स्थापना केली. बगदाद या शहराविषयी सांगायचं झाल्यास बगदाद ही इराक या देशाची राजधानी आहे. 11 ते 13व्या शतकात अंदाजे 12 लाख लोकसंख्येचे बगदाद हे जगातील सर्वात मोठं शहर आहे असं मानलं जाईल. यानंतर जाणून घेऊया पुढच्या घटनेविषयी. 1836 साली अमेरिकेतील हवाई या शहरात पहिले इंग्रजी भाषिक वृत्तपत्र प्रकाशित झाले होते. आजच्याच दिवशी सन 1909 साली अमेरिकन वैमानिक व शास्त्रज्ञ राईट बंधू यांनी सैन्यासाठी पहिलं विमान तयार केलं. राईट बंधूंना विमानाच्या शोधाचे जनक मानले जाते. आजच्याच दिवशी सन 1930 साली आयोजित पहिला फुटबॉल विश्वकप उरुग्वेच्या फुटबॉल संघाने अर्जेंटिना संघाचा 4-2 अशा फरकाने पराभव करून जिंकला होता. आजच्याच दिवशी सन 1962 साली ट्रान्स कॅनडा हा सुमारे 8030 किलोमीटर लांबीचा जगातील सर्वात मोठा राष्ट्रीय महामार्ग सुरू करण्यात आला होता. सन 1966 साली इंग्लंडच्या फुटबॉल या संघाने पहिल्यांदा विश्वकप जिंकला होता. सन 1997 साली भारतीय गानकोकिळा गानसम्राज्ञी लता मंगेशकर यांना राजीव गांधी राष्ट्रीय सद्भावना पुरस्कार जाहीर करण्यात आला.
आजच्याच दिवशी सन 2000 साली भारतीय अभिनेते डॉक्टर राजकुमार यांचे चंदन तस्कर वीरप्पन यांनी अपहरण केलं होतं. सन 2000 साली कोणत्याही प्रवासी वाहनातून एखादा प्रवासी अपघाती निधन पावल्यास त्या वाहनाच्या वाहन चालकास जबाबदार धरता येणार नाही असा महत्त्वपूर्ण निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिला. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या होत्या आजच्या दिवसाच्या काही महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटना. यानंतर जाणून घेऊया अशाच काही विशेष व्यक्तींविषयी ज्यांचे आज जन्मदिन आहे. अशा काही विशेष व्यक्ती ज्यांनी स्वतःच्या कार्याने इतिहासात आपला ठसा उमटवला आहे, अशा व्यक्तींचे आज जन्मदिन आहे. 1863 साली अमेरिकन फोर्ड मोटर कंपनीचे संस्थापक व उद्योगपती हेनरी फोर्ड यांचा जन्म झाला. हेनरी फोर्ड हे एक अमेरिकन उद्योगपती होते. त्यांनी जगप्रसिद्ध फोर्ड या चार चाकी गाड्यांची सर्वात मोठी कंपनी टाकली होती. हेनरी फोर्ड हे जगातील सर्वात मोठ्या कंपनीचे मालकच नव्हे तर जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तींपैकी आहेत. आजच्याच दिवशी 1886 साली पद्मभूषण पुरस्कार सन्मानित प्रसिद्ध भारतीय महिला चिकित्सक व समाजसुधारक मुत्तुलक्ष्मी रेड्डी यांचा जन्म झाला. सन 1923 साली पद्मश्री पुरस्कार सन्मानित सुप्रसिद्ध भारतीय इतिहासकार, संस्कृत तज्ज्ञ व सौंदर्यशास्त्री गोविंदचंद्र पांडे यांचा जन्म झाला. सन 1928 साली पद्मश्री पुरस्कार व महाराष्ट्र भूषण पुरस्कार सन्मानित सुप्रसिद्ध भारतीय मराठी व हिंदी चित्रपट अभिनेत्री सुलोचना लाटकर यांचा जन्म झाला. सन 1945 साली सेवानिवृत्त भारतीय नागरी सेवक व भारताचे माजी 16वे मुख्य निवडणूक आयुक्त आणि लेखक नवीन चावला यांचा जन्म झाला. सन 1947 साली ऑस्ट्रिया अमेरिकन अभिनेता, चित्रपट निर्माता, उद्योगपती, लेखक आणि माजी राजकारणी, व्यावसायिक शरीरसौष्ठवपटू अर्नोल्ड श्वार्झनेगर यांचा जन्म झाला. सन 1973 साली सुप्रसिद्ध भारतीय चित्रपट पार्श्वगायक व संगीतकार सोनू निगम यांचा जन्म झाला. विद्यार्थी मित्रांनो, आज या सगळ्या विशेष व्यक्तींचे जन्मदिन आहे. त्याच निमित्ताने रेडिओ MPSC गुरुकडून त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. यानंतर जाणून घेऊया अशा काही व्यक्तींविषयी ज्यांनी स्वतःच्या उल्लेखनीय कामगिरीने इतिहासात स्वतःचं नाव सुवर्ण अक्षरांनी कोरलं आहे. अशाच काही विशेष व्यक्तींचे आज स्मृती दिन आहेत. जाणून घेऊया त्यांच्याविषयी. इसवी सन 1771 साली 18व्या शतकातील प्रसिद्ध इंग्रजी कवी, पत्रलेखक व शास्त्रीय अभ्यासक थॉमस ग्रे यांचं निधन झालं. सन 1960 साली कर्नाटक सिंह म्हणून प्रसिद्ध असणारे भारतीय स्वातंत्र्य सैनिक व महात्मा गांधी यांचे सहकारी गंगाधर बाळकृष्ण देशपांडे यांचं निधन झालं.
सन 1983 साली भारतीय हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत व नाट्यसंगीताचे गायक वसंतराव देशपांडे यांचं निधन झालं. सन 1994 साली प्रसिद्ध महाराष्ट्रीयन मराठी लेखक, कादंबरीकार व साहित्यिक तसंच भारतीय चित्रपट महामंडळाचे संस्थापक सचिव आणि बालभारतीचे संपादक शंकर पाटील यांचं निधन झालं. सन 1995 साली भारतातील आंतरराष्ट्रीय कीर्तीचे अर्थशास्त्रज्ञ, Indian School of Political Economic या संस्थेचे संस्थापक व पॉवर्टी इन इंडिया या पुस्तकाचे लेखक डॉक्टर विनायक महादेव उर्फ V. व. दांडेकर यांचं निधन झालं. सन 2011 साली संगीत नाटक अकादमी पुरस्कार सन्मानित प्रसिद्ध भारतीय संगीतकार, गायक, मानववंशशास्त्रज्ञ अशोक दामोदर रानडे यांचं निधन झालं. विद्यार्थी मित्रांनो, आज या सगळ्या विशेष व्यक्तींचे स्मृतिदिन आहेत. त्याच निमित्ताने रेडिओ MPSC गुरुकडून त्यांना विनम्र अभिवादन. तर ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आमचं dinvishesh हे सत्र कसं वाटतं याविषयीचे तुम्ही फीडबॅक आणि सजेशनसुद्धा आम्हाला ऑडिओ किंवा टेक्स्ट मेसेज या स्वरूपात 8698869880 म्हणजेच 8698869880 या क्रमांकावर पाठवू शकता. आणि हो, तुम्ही आमचं dinvishesh हे सत्र आमच्या Spectrum Academy या यूट्यूब चॅनलवर देखील पाहू शकता. जर तुम्हाला मागच्या काही दिवसांचे dinvishesh हे सत्र ऐकायचे असतील तर तुम्ही आमचं Spectrum Academy हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. याचबरोबर तुम्ही आमचं dinvishesh हे सत्र Spotify music app, Anchor FM, radio public आणि गुगल पॉडकास्टवर देखील ऐकू शकता. सोबतच आम्ही तुमच्यासाठी तुमच्यापर्यंत प्रत्येक स्पर्धा परीक्षेची, वेबिनारची किंवा इतर गोष्टींची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावी म्हणून आमचं फेसबुक पेज आणि इंस्टाग्रामचं अकाउंटसुद्धा आहे. त्याकरता तुम्ही आमचं रेडिओ MPSC गुरु आणि Spectrum Academy हे अकाउंट शेअर करू शकता, लाईक करू शकता, फॉलो करू शकता. श्रोते हो, मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या dinvishesh या सत्रात अशाच काही महत्त्वाच्या ऐतिहासिक घटना, काही विशेष व्यक्तींच्या जन्म आणि मृत्यूच्या नोंदी याविषयीची सविस्तर माहिती घेऊन. ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.